नमस्कार, मी सिया चोबे, न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये आपले स्वागत. केंद्र सरकारने एप्रिल महिन्यासाठी 23.50 लाख टनांचा साखर कोटा दिलाय. मार्चमधील शिल्लक साखर कोट्यासह 10 एप्रिलपर्यंत विक्रीस मुदतवाढ दिल्याने उन्हाळ्यामुळे साखरेला वाढती मागणी राहण्याची शक्यता असल्याने दरात काहीशी वाढ होण्याची शक्यता साखर उद्योगातील सूत्रांनी दिली आणि केंद्राने मार्च महिन्यासाठी 23 लाख टन साखरेचा कोटा दिला होता. मागणीच्या तुलनेत दिलेला कोटा कमी असल्यामुळे साखरेचे दर महिनाभर तेजीत स्थिरावलेत. शिवाय मार्च महिन्यातील कोट्यातील साखर फारशी शिल्लक राहिली नसल्याचे साखर उद्योगातील सांगण्यात आले. जालना बाजारात शेवग्याची आवक वाढल्याने भावात घसरण झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. 30 ते 40 रुपये प्रति किलोने विकला जाणारा शेवगा सध्या बाजारात 20 रुपये प्रति किलोने विकला जात आहे. त्यामुळे शेवगा उत्पादक शेतकरी चिंतेत पडले आहेत. पतधन पीक विमा योजनेत शेतकऱ्यांना भरपाई देण्यात अडसर ठरत असलेले 30 एप्रिल 2024 रोजीचे शेतकरी विरोधी परिपत्रक रद्द करावे या मागणीसाठी खासदार ओमराजे निंबाळकर यांनी केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांच्याशी सलग तिसऱ्यांदा भेट घेतली आणि आता हे परिपत्रक रद्द करा अशी मागणी ओमराजे निंबाळकर यांनी केली. विधानसभा निवडणुकीपूर्वी मोठा गाजावाजा करून घेतलेल्या राज्यातील अकृषी करमाफीच्या मंत्रिमंडळाच्या निर्णयाची 6 महिने झाले तरी अजून अंमलबजावणी झाली नसल्याची बाब पुढे आली आहे. शहरातील महानगरपालिकेचे यशवंतराव चव्हाण व्यापारी संकुल महसूल विभागाने अकृषी कराच्या वसुलीसाठी सील केल्यानंतर आमदार अमित देशमुख यांनी ही बाब मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी निदर्शनात आणून दिली आणि याबाबतचे आदेश तातडीने काढण्यात येतील अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिल्याची माहिती आमदार देशमुख यांनी देण्यात आली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना प्रतीक्षा असलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 6वा हप्ता 2 दिवसात मिळणार. त्यासाठी 2000 कोटी निधी अधिक रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांना अलीकडेच पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा डिसेंबर 2024 ते मार्च 2025 या टप्प्यात 19वा हप्ता मिळाला होता. परंतु याच योजनेतील लाभ शेतकऱ्यांना राज्याकडून नमोचा हप्ता दिला जातो. त्यानुसार 5 हप्ते मिळाले होते, परंतु 6वा अद्याप मिळालेला नव्हता. विधानसभा निवडणुकीत सोयाबीन उत्पादकांना 6000 रुपये प्रति क्विंटलचा दर देण्याची घोषणा करण्यात आली होती. या आश्वासनांची पूर्तता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी करावी अशी मागणी शेती प्रशासनाने अध्यक्ष विजय जावंधिया यांनी केली आहे. श्री जावंधिया यांच्या पत्रानुसार शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्याचे नरेंद्र मोदी यांचा अजेंडा आहे आणि या वचननाम्यांच्या पूर्ततेसाठी ग्राउंड लेव्हलवर कोणतेही काम होत नसल्याची स्थिती समोर आली आहे.
एक नंबर लिंबांच्या भावात वाढ झाली आहे. लिंबाचा 12,000 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळाला. येथील बाजार समितीच्या आवारात लिंबाचा 22.21 क्विंटल लिंबाची आवक झाली. यामध्ये लिंबाला कमीत कमी 5,000 व जास्तीत जास्त 12,000 रुपयांचा भाव मिळाला. राज्यातील 7 जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने बळीराजांचे मोठे नुकसान झाले. नांदेड, सातारा, कोल्हापूर, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील हापूस आंबा पिकांवर या पावसाचा प्रतिकूल परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. यावर्षी आंबा पिकांचे आवक कमी असून अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या चिंता वाढल्या आहेत. या बातमीसह न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा न्यूज अनकट.